नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे या गावात जानाई डेअरी फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे बंकर बघताय, हे सत्तर ते पंच्याहत्तर टनाचे असे दोन बंकर केलेले आहेत. म्हणजे यात दीडशे टन एवढा मुरघास साठपा यात करता येतो. तर या बंकरला ऐंशी ऐंशी हजार रुपये खर्च आलेला आहे. तर बरेच शेतकरी आता काय करतात, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचे बंकर बनवतात. तर यांनी कमी खर्चात कसं जुगाड केलेलं आहे आणि मुरघास कसा केला पाहिजे आणि यांनी बंकर कसे बांधले आणि यासाठी किती खर्च आला, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील नामदेव शिंदे. तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये अंथुर्णे गावी राहतो. तर आपला हा जनाई डेअरी फार्म हा <clears throat> मुक्त संचार गोठा आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे असं, हा तुम्ही बघितला की हा आहे बंकर. तर ह्याची लांबी चाळीस फूट चाळीस फूट आणि रुंदी आहे ती तेरा फूट आहे.
हं.
तर याच्यासाठी आपल्याला खर्च तो आलेला आहे तो ऐंशी हजार रुपये एका बंकरसाठी आलेला आहे.
हं.
तर यामध्ये मुरघासाची साठवण क्षमता म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टन आहे.
हं. किती दोन बंकर आहेत काय?
हा आपलं दोन आहेत.
हां हां
त्याची पण रुंदी सेम तीच आहे, चाळीस लांबी आणि तेरा फूट रुंदी.
हां हां. आता बघायला गेलं तर शेतकरी काय करते ती, म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये ही करते ती, ही लोखंडात बंकर बनवायची संकल्पना कशी डोक्यात आली तुमच्या?
ते संकल्पना म्हणजे कॉन्क्रीट म्हणजे तर कॉस्टली भरपूर जाते.
हां
तर जी सर्वसामान्य जो शेतकरी आहे तर त्याला जास्त खर्च करणे हे शक्य नाही ना.
हां हां हां
तर हा आपण कमी खर्चात असं हे आपण स्वतःच्या डोक्याने बनवलेलं आहे कमी खर्चामध्ये.
हां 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 हां. म्हणजे ही आता प्रेस ही करताना ह्याला काय म्हणजे हे होत नाही का?
नाही नाही, तर प्रेस करताना पण ह्याला आपण बघितलं ना, तुम्हाला सांगतो की आपण साईडनं त्यासाठी धीर दिलेला आहे त्याला, की ज्यावेळेस आपण प्रेस करणार आहे ट्रॅक्टरने तर त्यावेळेस जर ते बाहेर फाकून आहे म्हणून त्याला आपण आपण साईडनं कैची टाईप असं धीर दिलेला आहे.
हां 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 हां. किती बाय किती जायचं म्हणलं ही, किती खर्च आला?
लांबी लांबी आहे चाळीस फूट आणि रुंदी आहे तेरा फूट आपली.
हं.
तर एका बंकरला खर्च आलेला आहे चा ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. आता मग किती टन मुरघास बसतोय म्हणला?
तर यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टन आपण वजन करून टनेज सत्तर ते पंच्याहत्तर टन आपला बसेल एवढी आपली कॅपॅसिटी आहे ह्याची.
हां हां. आता ही मुरघास केलेला कोणत्या चाऱ्याचा मुरघास केलाय?
हा जो आहे तो आपला मक्याचा आहे.
मक्याचा.
हा मक्याचा,
म्हणजे फक्त मक्याचा मुरघास आहे का?
हो मक्याचा मुरघास आहे सगळा.
हां हां. मुरघास करताना कसा केला पाहिजे आणि खराब होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
आपण मुरघास ज्यावेळेस मुरघासाला मका घेतली जाते तर त्यावेळेस आपण तर ते ज्यावेळेस मका चिकात येते, चिकाच्या पुढं ज्यावेळेस आपण जे म्हणतात ना जुने लोक की भाजून खायच्या मापात जसं कणीस होतं ना, तर ते अशा प्रकारे जर कणीस आलं तर चिकाच्या पुढं थोडं निघलं की त्यावेळेस आपण कुटीसाठी घेतलं जातं बा आपल्या मु मुरघासाच्या.
हं. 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 हं, हं.
आणि महत्त्वाचं तिथून पुढे महत्त्वाची काळजी म्हणजे की आता आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात मुरघास करणार आहे तर तो खराब पण नाही झाला पाहिजे.
हं.
आपण एवढ्या महागा मोलायचं मकवान घेऊन म्हणा एवढा खर्च करून त्याला आपण ह्यातमध्ये टाकणार आहे, तर ह्यावेळेस ह्यावेळेस टा ह्यात टाकलं की त्यावेळेस त्यांना मोठ्या ट्रॅक्टरने ज्यावेळेस आपण प्रेस करणार आहे म्हणजे त्याला दाबणार आहे त्यावेळेस व्यवस्थितपणे दाबलं पाहिजे की ते पूर्ण एकजीव झालं पाहिजे, त्यातनं एअर वगैरे जाण्यासाठी जागा नाही राहिली पाहिजे.
हं. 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 हं, हं. हं, हं.
ज्यावेळेस जर तुमचं पूर्ण प्रेस झालं तर तुमचा एक पावशेर म्हणा एक वंजळभर सुद्धा मुरघास खराब होणार नाही. जर ज्यावेळेस जर तुमचं म्हणा प्रेस कमी झालं कुठं काय झालं तर त्यावेळेस तुमचा त्या ठिकाणी असं बुरशी आल्या टाईप पांढऱ्या प्रकारचं तो मुरघास तयार होणार, तर तो तिथं खराब होणार खराब होणार तुमचा मुरघास.
हं. हं. हं, हं. हं, हं.
ते पण लोकांनी काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही प्रेस करणार त्यावेळेस प्रॉपरली पूर्ण प्रेस झालं पाहिजे ते मुरघास सगळं.
हं, हं. तुम्ही काय काळजी घेता ती म्हणजे पूर्ण प्रेस होण्यासाठी कशाने प्रेस करता तुम्ही?
तर आपल्याकडं आहे तो मोठ्या ट्रॅक्टरने आपण पूर्ण ह्याच्यावरती रोलिंग टाईप केलं जातं बघा.
हं.
आणि ज्यावेळेस साईडला तुम्ही इथं जाळीच्या साईडला जर मोठा ट्रॅक्टर जात नाही त्यावेळेस आपल्याकडे एक छोटा ट्रॅक्टर आहे, तर त्या छोट्या ट्रॅक्टरने साईडनं त्याला प्रेस केलं जातं बघा.
हं. हं. हं, हं. हं, हं. अ, ह्यात आता म्हणजे करताना ह्यात अ, दुसरं काय वापरता का तुम्ही मिनरल वगैरे काय?
नाही सध्याला तर आम्ही काय वापरत नाही, मिनरल वगैरे नाही. तर एक डाएट कंपनीची एक पावडर येते बघा, तर ते पावडर यामध्ये एका टनाला म्हणा एक पन्नास ग्रॅमचं प्रमाण अशा प्रमाणे आपण वापरतो यामध्ये पावडर, डाएट कंपनीची पावडर येते.
हं. हं, हं. हं, हं. अ, त्यामुळं काय फरक पडतो यात?
तर त्यावेळेस त्या त्या त्यामुळे याचा फायदा काय होतो की मुरघासाला अशी गोडी गोडी येते बघा पावडरच्या पावडरने त्यात पाणी जर घामेजलं ना तर त्या त्यातून त्यापासून त्याला मुरघासाला गोडी येते.
हं. हं.
तर ती गोडी आली तर गुरांना पण खायला चांगलं आणि ते गोडीच्या ह्यानी खातात पण, पाणी पण भरपूर पितात बघा.
हं, हं. हं. हं, हं. तुम्ही आता मुरघास केल्यापासून ही किती दिवसात अ, म्हणजे गायींना द्यायला चालू चारायला चालू करता?
हे चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढं दिलं तरी चालतं लगेच.
हं, हं.
म्हणजे त्या मुरघासाची ठेवण्याची पॅक पॅक ठेवण्याची क्षमता तीच आहे चाळीस ते पंचेचाळीस दिवस, त्याच्या पुढं तुम्ही कधी पण यूजसाठी यूज करू शकता मुरघास.
हं, हं. आता ही फोडल्यावर ही म्हणजे अ, ह्याला काही होत नाही, खराब होत नाही ही आता?
नाही आता फोडलाय आपण की आता जसं आपण पाठीमागं भरत चालू आहे तसं आपण ओपनली करत चालू आहे ना पाठीमागं, त्याच्यामुळे खराब व्हायचा काही विषय येत नाही.
आता हां, हां. हं, हं.
कारण की जेवढं तुम्हाला मी सांगितलं जेवढं प्रेस जास्त होईल तेवढा तुमचा खराब होण्याचा चान्स नाही काहीच.
हं, हं. मग ही आता अ, आपण अ, चारेपर्यंत ही काय खराब होत नाही आता ही फोडलेला जे आहे ती?
नाही नाही आणि तर नाही तसं, कारण आम्हाला एवढ्या गुरांसाठी भरपूर लागतो, त्याच्यामुळं खराब व्हायला त्याला हवा प्यायला वगैरे चान्सच राहत नाही ना.
हां, हां. हं. हं, हं.
ज्यांच्याकडे आता ज कमी गुरं वगैरे असतील मग त्यांना थोडा जर घातला मग तेवढ्या पाठीमागची हवा प्यायला जरा त्या चान्स राहतोय, तर असा आपल्यात चान्स राहत नाही ना.
हं, हं.
तर एक वन टाईम त्याला म्हणलं तर एक दीड व एक टन दीड टन मुरघास त्यातला काढला जातोय ना आपण वन टाईम.
हं, हं.
अ, मुरघास बंकरमध्ये करणे योग्य का बॅगेमध्ये करणे योग्य?
गुरांसाठी. तर बॅगमध्ये काय होतं, बॅगीमध्ये करणं पण योग्य आहे, पण आता बॅगींचं कॉस्टली वगैरे लेबर खर्च आला वगैरे ते तर शेतकऱ्याला आता परवडत नाही ना.
हं, हं.
तर त्यासाठी आपण पण पहिला बॅगेतच करत होतो, पण आपली पर कॉस्ट म्हणा बॅगेची भरपूर जायला लागली, त्यामुळं आपण त्या डोक्यातून हे केलं आणि बंकरचं नियोजन केलं.
हं. हं. हं, हं. आता तुम्ही म्हणला फक्त तुम्ही बा बाराही महिने गायींना मुरघासच चारता, अ, तर ते मुरघास कशासाठी चारता तुम्ही आणि काय फायदा होतो त्याच्यामुळं?
हो. तर मुरघासाचा फायदा असा म्हणजे की आता हे समजा तुम्ही तर बघितलं की मुरघास चाळीस दिवसाच्या पुढे जर आपण काढला ह्यातून तर ते पूर्णपणे पकलेला असतो.
हं. हं.
जर तुमचा जी चारा वीस किलो डेली तुम्ही ताजी वैरण देणार आहे तर हे दहा किलो दिलं तरी तुमचं तेवढ्यामध्ये त्या गुरांचं पोट भरून जाते.
हं. हं. हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे की ह्याने तुमच्या दुधात पण मुरघासाने वाढ होणार, वाढ राहते, Fat degree S N F म्हणा तुमचं एक लेवल राहते.
हं. हं. हं.
आणि मुरघासाने महत्त्वाचं गुरं पाणी ही प्यायला जरा भरपूर पाणी पिते ती, कारण ह्या मुरघासाला गोडी लागते ना थोडी.
हं, हं. हं, हं. हे आता तुम्ही किती दिवसानंतर फोडला ही मुरघास?
आपण चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या नंतर फोडतो आपण.
चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर.
हो.
ही आता परत अ, किती दिवसापर्यंत चारण्यास योग्य आहे ही मुरघास?
हे तिथून पुढं आता आपण फोडलाय तर हे ते दोन ते चार महिन्यापत्र ते एक बंकर संपला पाहिजे.
हं. संपलं पाहिजे.
हो, दोन ते चार.
हं, हं.
आपला तर एक दोन ते तीन महिन्यात संपून जातो.
हं, हं.